नमस्कार मित्र, आज आपल्या जी दत्ता स्पोकन इंग्लिश या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे की एखादी व्यक्ती दोन क्रिया करणार असेल आणि दोन्ही क्रिया अजून त्याच्या व्हायच्या बाकी आहे, तर तो त्याच्यामध्ये क्रम लावतो आणि एखादी क्रिया केल्यावर दुसरी क्रिया करणार असं त्याला म्हणायचं असतं. अशा वेळेस आपण इंग्रजी कसं बोलावं याचं मार्गदर्शन आज या व्हिडिओत मी आपणास करणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, आजचा विषय आहे व्यक्ती एकच पण दोन क्रिया करताना पहिली क्रिया केल्यावर दुसरी क्रिया करेल असं त्याला सांगत असतो. तर हेच आपण इंग्रजीत कसं बोलायचं हे आज पाहणार आहोत. तर हा प्रकार वापरताना अतिशय सोपी गोष्ट आहे. तर पहिला क्लॉज जो आहे तो विल वनचा म्हणजे साध्या भविष्यकाळाचा असेल आणि नंतर त्याला जोडून पुढचा दुसरा जो क्लॉज आहे तो आफ्टर प्लस क्रियापदाचं चौथं रूप आफ्टर व्ही आय एन जी अशा प्रकारात आपण ती क्रिया करणार आहोत. अर्थात after V I N G ही क्रिया त्याच्या दृष्टीने पहिल्यांदा होणार असते आणि त्याच्यानंतर भविष्यातली क्रिया होणार असते. अर्थात दोन्ही क्रिया इथे झालेल्या नसतात. प्रत्यक्ष उदाहरण पाहिल्यानंतर आपल्याला हे चांगलंच कळेल. चला तर सुरुवात करूया. तर बघा, त्याचं स्ट्रक्चर आहे will one after V four, will one after V four. मी पूजा करेल अंघोळ केल्यावर. मी पूजा करेल अंघोळ केल्यावर. बघा, इथं दोन्ही क्रिया अजून घडायच्या बाकी आहे, परंतु ती व्यक्ती सांगणार सांगते काय, मी पूजा करेल परंतु आंघोळ केल्यावर. म्हणजे इथे त्याला सूचित करायचं आहे भविष्यात पहिल्यांदा मी आंघोळ करेल आणि तदनंतर पूजा करेल. पुन्हा मूळ वाक्याकडं लक्ष देऊन ऐका, म्हणजे तुम्हाला त्यातली गंमत कळेल. मी पूजा करेल आंघोळ केल्यावर. मी पूजा करेल आंघोळ केल्यावर. I will worship, I will worship after having bath. I will worship after having bath. I will worship after having bath. दुसरं वाक्य बघूया. तू वाचशील लिहिल्यावर. तू वाचशील लिहिल्यावर. इथेही बघा, दोन्ही क्रिया अद्याप घडायच्या आहे, परंतु तो तू सांगतोय की पहिल्यांदा मी वाचेल परंतु लिहिल्यावर, म्हणजे त्याला दोन्ही क्रिया भविष्यात करायच्या आहे आणि त्यातली पहिली क्रिया त्याची लिहिण्याची असण्याची आहे आणि त्याच्यानंतर तो वाचणार आहे. तर तो कसं बोलेल? तू वाचशील लिहिल्यावर. तू वाचशील लिहिल्यावर. तू वाचशील लिहिल्यावर. You will read after writing. You will read after writing. You will read after writing. पुढील वाक्य बघूया.
ती जाईल शाळेत जेवण केल्यावर. ती जाईल शाळेत जेवण केल्यावर. ती जाईल शाळेत जेवण केल्यावर. She will go to school. She will go to school after having lunch. She will go to school after having a lunch. She will go to school after having a lunch. चला पुढील वाक्य बघूया. तो लिहिल विचार केल्यावर. तो लिहिल विचार केल्यावर. तो लिहिल विचार केल्यावर. He will write. He will write after thinking. He will write after thinking. He will write after thinking. पुढील वाक्य बघूया. रेखा झोपेल औषधं घेतल्यावर. रेखा झोपेल औषधं घेतल्यावर. रेखा झोपेल औषधं घेतल्यावर. Rekha will sleep. Rekha will sleep after having medicine. Rekha will sleep after having medicine. Rekha will sleep after having medicine. पुढील वाक्य बघूया. ती सांगेल विचारल्यावर. ती सांगेल विचारल्यावर. इथेही बघा, पुन्हा लक्षात येतं, दोन्ही क्रिया अद्याप घडायचं आहे, परंतु एक क्रम त्याला बोलताना सांगायचा आहे, मी अमुक केल्यावर तमुक करेल. ती सांगेल विचारल्यावर. ती सांगेल विचारल्यावर. She will tell after asking. She will tell after asking. She will tell after asking. पुढील वाक्य. बापू झोपेल पुस्तक वाचल्यावर. बापू झोपेल पुस्तक वाचल्यावर. Bapu will sleep after reading book. Bapu will sleep after reading book. Bapu will sleep after reading book. Raju phone करेल घरी पोहोचल्यावर. राजू फोन करेल घरी पोहोचल्यावर. राजू फोन करेल घरी पोहोचल्यावर. Raju will phone. Raju will phone after reaching home. Raju will phone after reaching home. Raju will phone after reaching home. पुढील वाक्य बघा. मी सांगेल विचार केल्यावर. मी सांगेल विचार केल्यावर. मी सांगेल विचार केल्यावर. I will tell after thinking. चला तर पुन्हा आपण एक शेवटचं वाक्य बघूया. तो पेन देईल लिहिल्यावर. तो पेन देईल लिहिल्यावर. तो पेन देईल लिहिल्यावर. He will give pen after writing. He will give pen after writing. He will give pen after writing. मित्रो, हा प्रकार जर तुम्ही आत्मसात केला तर अजूनही तुम्हाला सहज आणि सहज म्हणजे अतिशय सहज सहज सहजच इंग्रजी बोलता येईल, यात शंकाच नाही. धन्यवाद.